नेरुलीच्या पुढे गेले, कोयना वसाहतीचं एक प्रवेशद्वार आहे, त्याच्या पुढे गेले की तिथे एक दत्त मंदिर आहे, पाईप कंपनी आहे, 2 लेन रस्ता आहे, 4 लेन झाला नाही. ह्याचा प्रश्न कोणीच कधी सरकारला प्रशासनाला विचारला नाही. काही रस्ता 2 लेन काय? तर या 64 किलोमीटर रस्त्यामध्ये 17 हेक्टर ही या वाडा भिवंडी रस्त्याची वन विभागाची जागा आहे आणि 6 हेक्टर विश्वभारती फाटा ते वडपा जंक्शन मध्ये 6 हेक्टर जागा वन विभागाची आहे. अशी जवळपास 23 हेक्टर जागा ही वन विभागाची आहे आणि तिचं ॲक्विजिशन अजून झालेलं नाही. ही धक्कादायक गोष्ट आज पण समोर आली नाही. अजून तुम्हाला मी एक ब्रेकिंग न्यूज आज सांगतो सगळ्यांसमोर. या वन विभागाच्या जागेचं हस्तांतरणाचं प्रकरण जेव्हा सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीने शासनाबरोबर केलं तेव्हा या 23 एकर जागेच्या बदल्यात शासनाला 23 एकर जागा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संगमेश्वर तालुका आहे का, त्या तालुक्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या संगमेश्वर तालुक्यामध्ये शासनाला सुप्रीम कंपनीने विकत घेऊन ही जागा दिली आहे. ती जागेचा शोध घ्यायला पाहिजे. ती जागा कोणाच्या कशात आहे? ती जागा सरकारला दिलेली, पीडब्ल्यूला दिलेली, वन विभागाला दिलेली. त्या जागेचा कुठलाही हिशोब कोणी दाखवत नाही. ही पूर्ण माहिती जनतेच्या समोर आली पाहिजे का या रस्त्याचं टेंडर कितीला झालं त्या काळामध्ये, शासनाने किती पैसे खर्च केले, वन विभागाला किती पैसे शासनाने दिले, ती जागा कुठे गेली, त्या जागेचा व्यवहार कसा झाला. या जवळपास 200-250 खातेदार जे वंचित आहेत मोबदल्यापासून त्यांना न्याय कोण देणार, त्यांचे पैसे कुठे गेले, मग त्यांचे पैसे न देता संपादन कसं झालं? कुठल्याही रस्त्याचं संपादन प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय रस्त्याचं हस्तांतरण होत नाही. मग त्या काळात सुप्रीमचं हस्तांतरण कोणाच्या आशीर्वादाने झालं, सुप्रीमचा पार्टनर कोण होता, सुप्रीमचे पैसे कोणाकोणाच्या घशात गेले हे शोधलं पाहिजे. हा झाला एक पार्ट. 19 नंतर या रस्त्याची जबाबदारी आली सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आणि मग 19 नंतर या रस्त्यावर काम करण्याचे टेंडर काढायची सुरुवात झाली. या रस्त्यामध्ये जेव्हा टेंडर निघाले तेव्हा टेंडर वेगवेगळ्या लोकांना भेटले, म्हणजे असं नाही की टेंडर एकाच कंपनीला भेटलं. हर्षद गंदे नावाचा एक ठेकेदार आहे, मी नाव वाचतो कृपया, ते रेकॉर्डला आली पाहिजे असं मला वाटतंय. 3054 AMC अशा वेगवेगळ्या हेडमध्ये ही कामं केली आणि या कामांमध्ये सगळ्यात पहिला सुरुवातीच्या काळामध्ये श्री गजानन एंटरप्राइजेस जवळपास 10 कोटीचं काम घेतलं. श्री गजानन एंटरप्राइजेस जो जबाबदार आहे, जो भ्रष्टाचारी आहे, ज्याने या रस्त्याचे पैसे खाऊन लोकांच्या मृत्यूला जो कारणीभूत ठरलाय तो टार्गेटवर आहे आमच्या. आम्ही कोणाला वैयक्तिक टार्गेट करून काय करणार आहेत? Gajanan enterprises, SM construction, Jijau construction 21-22 पासून ना, Jayant V Ambavane, Shivsai construction, RV construction, आणि आरव्ही कंस्ट्रक्शनचा चिंचोण कंपनीचा रस्ता आहे, जिजाऊ कंस्ट्रक्शन, मयूर कंस्ट्रक्शन, पुन्हा मयूर कंस्ट्रक्शन, पुन्हा हर्षद गंदे, हर्षद गंदे, जिजाऊ कंस्ट्रक्शन, पुन्हा जिजाऊ कंस्ट्रक्शन. जवळपास 150 कोटीचा कार्यक्रम यांनी केलेला सगळ्या ठेकेदारांनी मिळून आतापर्यंत. म्हणजे 150 कोटी रुपये जर या रस्त्याचे खड्डे भरायला शासनाने खर्च केले, मग आमची 600 पोरं, 600 आमची लोक का मेली?
600 लोक मेली, ती कोणातरी पोरगा होता, कोणातरी भाऊ होता, कोणातरी बहीण होती. यश मोरे नावाचा परवा पोरगा मेला, माझ्या मित्राचा मुलगा, माझ्या गावातला, माझ्या घरापासून 200 मीटरवर त्याचं घर आहे. आकाश जाधव मेला, त्यानंतर मी जिजाऊ कंस्ट्रक्शनच्या ठेकेदारावर गुन्हा दाखल आम्ही केला. तो आकाश जाधव माझा नातेवाईक आहे. वाघिवली आणि विश्वभारती फाटा माझ्या गावात, त्या वाघिवलीमध्ये 300 मीटरचं अंतर आहे आणि तो माझा नातेवाईक आकाश जाधव. नेहा शेख मेली. नेहा शेख ही मुस्लिम समाजाची मुलगी होती, डॉक्टर होती, पण ती आमची बहीण होती. का तर ती आमच्या भागातली आमची भूमिपुत्र होती. आमच्या एका गरीब बांधवाची ती मुलगी टेम्पो चालकाने कर्जबाजारी येऊन कष्ट करून तिला डॉक्टर बनवलेली. आणि लग्न ठरलेलं असताना लग्नाच्या खरेदीला पत्रिका वाटायला गेली असताना दुकान फाट्यावर जर ती चिरडली जाते, मग हे 150 कोटी रुपये घेणारे जबाबदार नाहीत का? हा माझा प्रश्न आहे. आता जिजाऊ कंस्ट्रक्शनवर आम्ही आरोप का करतो, तर ज्या काळामध्ये अपघात झाले, आकाश जाधव ज्या जागेवर दगावला त्या जागेचं जे स्पेसिफिक चेनेज होतं, आम्ही जेव्हा तिथे आंदोलन उभं केलं तेव्हा आम्ही तिथल्या अधिकाऱ्यांना आणि पोलिसांना सांगितलं की या स्पेसिफिक चेनेजमध्ये दुरुस्तीचं काम कोणाला मिळालं होतं? मग ते म्हणाले जिजाऊ कन्स्ट्रक्शनला. पुढचं काम कोणाला मिळालं होतं? मयूर कन्स्ट्रक्शनला. मग आकाश जाधवचा अपघात कुठल्या चेनेजमध्ये झालाय? मयूर कन्स्ट्रक्शनच्या चेनेजमध्ये झालाय की जिजाऊ कन्स्ट्रक्शन चेनेजमध्ये झालाय? मग अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी आयडेंटिफाय केलं की हा चॅनेज आहे, हा जिजाऊ कन्स्ट्रक्शनने केलेलं काम आहे. मग जिजाऊ कंस्ट्रक्शन जबाबदार कशी? खड्डे भरले त्यांनी, पैसे तर काढले, आता काय ते खड्डे राखत बसतील? तर तसं नाही. म्हणून तुम्हाला दुसरी कॉपी मी आज देतो, ज्यामध्ये मी आता हायलाइट केलंय. आता हे लेटेस्ट आहे ना आपलं. जेव्हा अशा प्रकारच्या रस्त्याच्या वर्क ऑर्डर होतात, आता ही 10 करोड, 3 करोड, 7 करोड 77 लाख, 7 करोड 63 लाख अशा प्रकारे 46 करोड रुपये फक्त जिजाऊ कंस्ट्रक्शनने या रस्त्यावर खड्ड्यांच्या दुरुस्तीसाठी, पावसाळ्यात जे खड्डे पडतात त्याला बोलतात पूर हानी दुरुस्ती, फ्लड डॅमेज रिपेअर, इंग्रजीमध्ये FDR, त्यासाठी 46 करोड रुपये जिजाऊ कंस्ट्रक्शनने या रस्त्यावर काढलेले आहेत. याच्या वर्क ऑर्डर माझ्याकडे, मी एकच वर्क ऑर्डर वाचतो पत्रकार बांधवांसाठी. वर्क ऑर्डर आहे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, सार्वजनिक बांधकाम PWD department. Work ऑर्डरचा आउटवर्ड नंबर आहे PWD/Thane-1/tender 3477. Work ऑर्डरची तारीख आहे 24/4/2023. बघा, आकाश जाधवच्या मृत्यूच्या कालावधीला मी तुम्हाला सांगतो. आणि वर्क ऑर्डर नाव काय साहेब? To MSM/S Jijau construction road builder private limited, proprietor mister Nilesh B Sambre.
Proprietor Mister Nilesh B Sambre, 11th floor, 1103, Dev Corpora, Eastern Express Highway, Cadbury Junction, Kopar, Thane, Maharashtra हे त्यांचा ऍड्रेस आहे आणि email ID jcrbpl789@gmail.com. He work order Jijau कंस्ट्रक्शनला निलेश सांबरे यांच्या नावाने इश्यू झालेली आहे. आणि त्यामध्ये काय आहे? त्यामध्ये 3 करोड 62 लाखाचं खड्डे दुरुस्तीचं काम जिजाऊ कंस्ट्रक्शनला मिळालं. कधी मिळालं? 24/4/2023, बरोबर आहे. आता या सगळ्यात गडबडची गोष्ट तुम्हाला दाखवतो. एक cement concrete road and built up गटार दोन इन्क्लुडेड आहेत, बरोबर. अशा प्रत्येक दुरुस्तीच्या आहेत, याच्या वर्क ऑर्डर आहेत. एक FIR तुम्हाला दाखवतो फक्त मी. त्या FIR ची कॉपी या तेव्हा त्या बंचमध्ये, या त्या बंचमध्ये, तुमच्या बंचमध्ये शेवटच्या पानावर. हा, FIR ची कॉपी, तारीख किती बघा जरा. इथे ना, 31/8. आता मी तुम्हाला वर्क ऑर्डर दाखवली ती 24/4/23 ची, बरोबर आहे संजय भाऊ? 24/4/23 ची वर्क ऑर्डर आहे आणि 31/8/2023 रोजी या रस्त्यावर अपघात झाला. म्हणजे किती महिन्यांनी झाला? 4 महिन्यांनी, बरोबर आहे. आता या वर्क ऑर्डर मध्ये शेवटचं पान आहे, पत्रकार मित्रांनो, शेवटची ओळ आहे. त्या ओळीमध्ये काय लिहिलं आहे का the DLP period is 05 calendar year, म्हणजे 24/4/2023 पासून किंवा काम कंप्लीट होण्यापासून, म्हणजे कामाचा कालावधी एक वर्षाचा, म्हणजे 2024 आणि 25 मध्ये त्यांनी काम करायचं आहे आणि 25 पासून, बघा, मी 23 ते 24, सॉरी, 24 पासून, मी जबाबदार नाही बोलतो, 24 पासून पुढचे 5 वर्ष DLP, defect liability period, दोष दायित्व कालावधी. म्हणजे या 5 वर्षात जर या रस्त्यावर खड्डे पडले, या रस्त्याची नादुरुस्ती झाली, तर जिजाऊ कन्स्ट्रक्शन ही कंपनी त्याचं दोषदायित्व कालावधीला जबाबदार आहे. म्हणजे 2024 पासून आपण 5 वर्ष पकडले तर 2025, 26, 27, 28, 29, बघा, अजून 2029 पर्यंत यांच्याकडे DLP, त्याचे पैसे शासनाने याला दिले. आपण आपल्या मनाचं, आपल्या पदरचं बोलत नाही. मग लोकांनी आता ठरवायचं, प्रश्न कोणाला विचारायचा. जर या रस्त्यावर आमची पोरं मरतात, या रस्त्यावर आमचे अपघात होऊन जीव जातात लोकांचे, मग त्याच रस्त्याचे खड्डे भरण्याचे पैसे यांनी घेतलेले आहेत आणि या रस्त्याचे खड्ड्याचा दोष दायित्व कालावधी पूर्ण करायची जबाबदारी यांची आहे. जर तो DLP पिरियड गव्हर्नमेंटने त्यांना त्यात स्पेसिफिक मेन्शन केला आहे, म्हणजे त्या 5 वर्षाचं मेंटेनन्स यांनी करायचंय. असं बोलून चालणार नाही की आम्ही पूर्वी काम केलं आणि आम्हाला हे आता टार्गेट करतात. काय डिफेंड करतात ते का? अरे, आम्ही तर पूर्वी 2021, 22, 23ला कामं केली, प्रमोद पवार आता आमचं नाव का घेतो? अरे, तुमचं नाव घेण्याला, तुमचं नाव अजून मी 29 पर्यंत घेऊ शकतो छाती ठोकपणे, कारण 29 पर्यंतचे पैसे तुम्ही खाल्लेले आहेत. 29 पैसे पर्यंत जी पोरं मरतील त्याला जबाबदार तुम्ही आहेत.
म्हणून आम्ही जाब विचारतो. आणि ठरल्याप्रमाणे किंवा मी घोषणा केल्याप्रमाणे कुडूसच्या आंदोलनात मी जाहीरपणे बोललेलो का यापुढे जर कोणी दगावला तर यांच्यावर FIR दाखल करू. आणि आम्ही आकाश जाधवच्या प्रकरणामध्ये 304चा गुन्हा दाखल केला. प्रवीण दरेकर यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन, विधिमंडळातल्या प्रश्न उपस्थित करण्याच्या वेगवेगळ्या आयुधांमधला एक आयुध त्यांनी वापरलं. आणि पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन म्हणजे काय, तर सध्या आंदोलन सुरू आहे आणि या महत्वाच्या घडामोडीकडे सभागृहाचं लक्ष वेधण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली आणि त्यानंतर चर्चा झाली. आणि प्रवीण दरेकर महोदयांनी विधान परिषदेमध्ये भिवंडीवाडा रस्त्या आंदोलकांनी बंद केलेला आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्या दुरुस्तीसाठी कोट्यवधी रुपये खर्च केले आहेत, संबंधित कंत्राटदाराने निकृष्ट दर्जाचे बांधकाम केलेले आहे, जिजाऊ कंस्ट्रक्शन नावाची कंपनी आहे. हे शब्द कोणाचे आहेत? माझे नाही. ऑफिशियल डॉक्युमेंट आहे, भाषण रेकॉर्डेड आहे, त्या रेकॉर्डेड भाषणाचं आम्ही ट्रान्सलेशन केलेलं आहे, त्याची कॉपी तुम्हाला, त्या भाषणाची चित्रफीत तुम्हाला देतो मी. जिजाऊ कंस्ट्रक्शन नावाची कंपनी आहे, त्या कंत्राटदाराला राजकीय वरदहस्त असल्यामुळे तेथे त्याची मनमानी सुरू आहे, प्रवीण दरेकर बोलतात. मौजे वज्रेश्वरी तालुका भिवंडी येथील भिवंडी वाडा रस्ते निकृष्ट काम झाले असून रस्त्यावर म्हणजे पोलीस स्टेशनचा उल्लेख असल्यामुळे वज्रेश्वरी लिहिले त्यांनी. 22 वर्षीय आकाश जाधव या तरुणाचा अपघातात मृत्यू झाला आहे आणि या अपघातास आणि रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामास जिजाऊ कंस्ट्रक्शन कंपनी जबाबदार आहे आणि त्यांच्या विरुद्ध मयत आकाश जाधव याच्या वडिलांनी 7/9 रोजी गणेशपुरी पोलीस ठाण्यामध्ये सदोष मनुष्यवध गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. गुन्हा दाखल करण्याच्या आधीच गोष्ट आहे. आता यामध्ये गोपीचंद पडळकर यांनी सहभाग घेतला आणि मग रवींद्र चव्हाण साहेब, सन्माननीय त्या काळचे पालघरचे पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री, हे बांधकाम मंत्री असल्यामुळे त्यांनी उत्तर दिलं आणि त्या उत्तरामध्ये त्यांनी अगदी धक्कादायक खुलासे केलेले आहेत. सगळे वाचले तर खूप वेळ जाईल, पण त्यांनी खूप स्पेसिफिक लिहिलेलं आहे की जिजाऊ कंस्ट्रक्शन नावाची कंपनी आहे, 10 ते 25% अशा प्रकारे अतिशय कमी दराने निविदा भरते, त्यामुळे निकृष्ट काम करणाऱ्या त्या कंपनीत निकृष्ट काम करण्यात त्या कंपनीचा हात कोणीही धरू शकत नाही. हे कोण बोलतो? सार्वजनिक बांधकाम मंत्री बोलतात. रवींद्रजी चव्हाण साहेब त्या काळचे सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. हा, त्यांनी 3 वर्षामध्ये या रस्त्यावर झालेल्या त्यांनी केलेल्या कामात 11 जणांचा मृत्यू झालेला असं कोण बोलतो? रवी चव्हाण साहेब विधान परिषदेत बोलतात. आणि मग जिजाऊ कंस्ट्रक्शन कंपनी ही संघटना चालवते, त्यामध्ये शासकीय अधिकारी दबाव आणण्याचा प्रयत्न करते. माझ्याकडे या संदर्भात अनेक तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. बेरोजगारांना लोकांना काम मिळावे म्हणून आम्ही जेव्हा असा विचार करतो तेव्हा बेरोजगार असलेल्या अनेक डुप्लिकेट कंपन्या येतात, म्हणजे सुशिक्षित बेरोजगार अभियंता. आणि मग त्यानंतर या सगळ्यावर खोटी बिलं सादर करून शासनाची लुबाडणूक केली जाते, असं कोण बोलतो? बांधकाम मंत्री बोलतात. ही त्यांची मोडस ऑपरेंडी सुरू आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की सार्वजनिक मंत्री, बांधकाम मंत्री या नात्याने मी जिजाऊ कंस्ट्रक्शन कंपनीला आजच काळ्या यादीत टाकतो. 15/1/2024 रोजी अधीक्षक मुख्य अभियंता यांचे कार्यालय कोकण विभाग, म्हणजे आपल्या कोकण रेंजचा जो चीफ इंजिनियर आहे, मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंत्यांचा सिनियर, त्यांनी प्रति माननीय सचिव रस्ते सार्वजनिक बांधकाम विभाग हुतात्मा चौक यांना एक पत्र लिहिलं आणि त्या पत्राचा विषय असा आहे की भिवंडी तालुक्यातील वाडा भिवंडी रस्त्याची वार्षिक दुरुस्ती देखभाल करणाऱ्या मे Jijau construction road builder proprietor Shri Nilesh Sambare यांना काळ्या यादीत टाकण्याबाबत. हे वाक्य शब्द झूम करून बघा, हे अधिकाऱ्यांनी लिहिलेलं पत्र आहे, मी लिहिलेलं पत्र नाहीये आणि 15/1/24 पत्र आहे. आणि त्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की जिजाऊ कंस्ट्रक्शन बाबतीत अशा अशा तक्रारी आल्या, असं असं त्यांना निधी दिलेला आहे आणि अशा अशा प्रकारे रस्त्याचं काम झालेलं आहे आणि ते पाहणी दौरा, त्यांनी केलेल्या सगळ्या अटीशटीचा भंग, प्रवीण दरेकरांनी केलेलं भाषण, रवींद्र चव्हाण यांनी दिलेलं आश्वासन, या सगळ्याचा रेफरन्स टाकून या कंपनीला काळ्या यादीत टाकावं अशा पद्धतीचा त्यांनी त्यात उल्लेख करून तो पूर्ण प्रस्ताव रस्ते विभागाचे सचिव, secretary of state of government road PWD यांना पाठवलेला आहे. त्यांनी शासन निर्णयामधील कलम 3(5) अन्वये विधानसभेत तारांकित प्रश्न, विधान परिषदेतील पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन आणि या सगळ्यावरचा उल्लेख करत हे पत्र पाठवलेलं आहे. आणि या पत्रामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की या कंपनीला काळ्या यादीत टाका. हे कधी केलं? 15/1/2024 रोजी. आता सगळ्यात गमतीशीर भाग तुम्हाला सांगतो. आंधळं दळताना कुत्रं पीठ कसं खातंय बघा. 18/12 घोषणा होते, 15/1/24 म्हणजे पुढच्याच महिन्यात <clears throat> काळ्या यादीत टाकण्याचा प्रस्ताव जातो आणि 6/8/2024 म्हणजे किती, 5च महिन्यात, 5 महिन्यामध्ये याच जिजाऊ कंस्ट्रक्शनला परत याच रस्त्याचं 40 कोटीचं काम मिळतं. तो प्रस्ताव प्रलंबित आहे. शासनाकडे एका भ्रष्ट कंपनीचा, भ्रष्ट ठेकेदार, कंस्ट्रक्शन कंपनी, मी वारंवार स्पेसिफिक उल्लेख करतो, उगाच यानंतर फडफड कोणी करू नये, आम्ही मुद्देसूद बोलतो आणि पेपर घेऊन बोलतो. ज्या कंपनीला भ्रष्टाचारी डिक्लेअर करून ब्लॅकलिस्टेड करण्याचा प्रस्ताव शासनाने पाठवला आहे, त्या कंपनीला परत 6/8/2024 रोजी याच रस्त्याचं काम कसं मिळतं हा प्रश्न आहे. म्हणजे ही पूर्णपणे अंधाधुंदी आहे, हा स्कॅम आहे, हा पूर्णपणे रॅकेट आहे, पूर्णपणे भ्रष्टाचार आहे की तुमच्याकडे ऑलरेडी तुम्ही 50-100 कोटीचा घोटाळा करून तुम्ही रस्त्यात लोकांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलात. तुमच्या खड्डे भरलेल्या, तुम्ही DLP न केलेल्या रस्त्याच्या खड्ड्यामध्ये आमची पोरं बाळं मरतात, गाड्यात पडून अपघातात अपंग होतात. या रस्त्यामधला ऑफिशियल रेकॉर्ड 21, 22, 23, 24चा, यामध्ये ऑफिशियल रेकॉर्डमध्ये 84 लोक मृत्यू पावलेत. माझ्याकडे आकडेवारी त्या शेवटच्या पानामध्ये मी तुम्हाला आकडेवारी दिलेली आहे. जर आकडेवारी ही रेकॉर्डेड मृत्यूची, पोलीस स्टेशनला दाखल झालेल्या मृत्यूची, पण अनरजिस्टर्ड मृत्यू कमीत कमी 600 आहेत. कमीत कमी 600 जीव या रस्त्यात या ठेकेदाराने घेतले, 600 लोकांचे खून केलेत. शासनाकडनं घेतलेले जे पैसे आहेत कोट्यावधी रुपये, ही 46 कोटीची नुसती पूर आणि दुरुस्ती, या 46 कोटीचा जबाबदार कोण आहे? ज्या 46 कोटीचा 2029 पर्यंत त्यांना लायबिलिटी आहे, 2029 पर्यंत त्यांना रस्त्याची दुरुस्ती करायची आहे, 2029 पर्यंत पुन्हा पुन्हा पडलेले खड्डे पुन्हा पुन्हा बुंजायचे आहेत, त्याच्यावर उत्तर कोण देणार? आणि ते आम्ही विचारतो. आम्ही आमच्या 46 कोटीचा हिशोब विचारतो, तुमच्या करोडच्या प्रॉपर्टीचा विचारत नाही.
तुमच्याकडे 100 कोटी 200 कोटी प्रॉपर्टी आम्हाला काय पडलेली, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. तुमच्याकडे कोणत्या गाड्या घोड्या आहेत तो आमचा प्रश्न नाहीये. तुमच्याकडे किती ऑफिसेस आहेत तो आमचा प्रश्न नाहीये. आमच्या PWD कडनं घेतलेले पैसे तुम्ही कुठे खर्च केले ते आम्हाला दाखवा. आमच्या PWD कडनं वसूल झालेले पैसे, घेतलेले पैसे यात आमच्या लोकांचा हाल अपेष्टा दूर झाल्या का? आम्हाला आजही खड्ड्यातून जावं लागतं, आजही आम्हाला चिखलातून जावं लागतं, आजही आम्हाला भिवंडीला अंबाडीहून पोचायला 2-2 तास लागतात. आजही माझ्या गरोदर भगिनीला जर डिलिव्हरीला भिवंडीला न्यायची असेल तर रस्त्यात एक तर तिचा जीव जाईल, एक तर तिचं बाळ दगावेल, एक तर गाडीमध्ये डिलिव्हरी होईल. मिलिंद कांबळे इथे आहेत, अँब्युलन्स गाडीमध्ये डिलिव्हरी झाल्यात, कवाडला डिलिव्हरी झाली, बायपासला डिलिव्हरी झाली, अँब्युलन्समध्ये डिलिव्हरी झाली. आज तुम्हाला विश्वास पडणार नाही, आम्ही एक मोफत हॉस्पिटल चालवतो, चॅरिटेबल हॉस्पिटल, प्रमोद परब मित्रपरिवाराचं हॉस्पिटल हे सगळे चालवतात. आणि त्या हॉस्पिटलला जेव्हा बाहेरून डॉक्टर बोलवायचे असतात तेव्हा त्या डॉक्टरांना आम्ही सांगतो, साहेब भिवंडीवर या, ठाण्यावर या सर, आमच्या गरीब भागातल्या लोकांना चांगला दर्जेदार उपचार मिळाला पाहिजे. Specialist, gynaecologist, paediatrician, surgeon, dermatologist किंवा जे कोणी स्पेशालिस्ट असतील ते डॉक्टर आम्हाला काय उत्तर देतात माहिती आहे का? माफ करा, आम्ही आलो असतो, आमची खूप इच्छा आहे तुमच्या एरियात येऊन सामाजिक काम करायची, पण तुमच्या रस्त्यामुळे आम्ही येऊ शकत नाही, आम्हाला माफ करा. तुमचा रस्ता पूर्ण झाल्यावर ना आम्ही तुमच्या हॉस्पिटलला नक्की सेवा द्यायला येऊ. आणि आम्ही ही मागणी 2020 पासून करत होतो का हा रस्ता कॉन्क्रिटीकरण करा. कॉन्क्रिटीकरणाचं टेंडर आलं, 1042 कोटीची याला प्रशासकीय मान्यता मिळाली. हे टेंडर होतं 776 करोडचं आणि ते टेंडर जवळपास 3 ते 3.25% बिलो अबो वाढीव दराने म्हणजे 803 कोटी रुपयाला कॉम्पिटिशन झाली नाही. लक्षात घ्या, कुठल्याही टेंडरमध्ये स्पर्धा झाली पाहिजे. तुमच्यापेक्षा मी किती कमी दराने काम करेन तर मला काम मिळायला पाहिजे. पण ईगल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीला कोणाचा आशीर्वाद होता काय माहिती, यांना जवळपास 30-35 कोटी रुपये वाढून जागेवर ते काम मिळालं. म्हणजे टेंडर घेतल्याच्या दिवशीच 32 कोटी रुपये प्रॉफिटमध्ये कंपनी. आता या कंपनीने काय केलं, या कंपनीला हे काम 15 ऑक्टोबरला वर्क ऑर्डर आली, यांनी हे काम सुरूच 2025 मध्ये केलं. म्हणजे जवळपास 4-5 महिने यांनी काम लेट सुरू केलं. आता या कंपनीला हा 64 किलोमीटर रस्ता बनवायचा आहे, या रस्ता यांनी 30 महिन्यात बनवायचा आहे. 30 महिन्याचा आहे ना कालावधी आहे, बरोबर ना? 30 महिन्यामध्ये रस्ता 64 किलोमीटर किंवा जो मधला आता यांनी केलेला पॅच वगळतील, म्हणजे 55 किलोमीटर अप्रॉक्सिमेटली त्यांना काम करायला पाहिजे. जर 30 महिन्यामध्ये हे काम पूर्ण करायचं असेल त्यांना, तर त्यांना दर महिन्याला किमान 2 किलोमीटर 4 लेन लाईन पूर्ण करायचे वर्क ऑर्डर आल्यापासून. किती? 2 किलोमीटर 4 लेन ना, 2 लेन नाही बोलत मी.
म्हणजे त्यांनी आतापर्यंत जे 8-9 महिने झालेत किंवा 10 महिने झालेत या काळामध्ये, आता आपण 15 ऑक्टोबर पकडला, म्हणजे नोव्हेंबर पासून जर पकडला तर हा कोणता आहे? हा नोव्हेंबर आहे का सप्टेंबर आहे? म्हणजे 10 महिने झाले. 10 महिन्यामध्ये या रस्त्याचं काम 20 किलोमीटर 2 लेन 4 लेन व्हायला पाहिजे होतं. 20 किलोमीटर जर 4 लेन झाला असतं तर हा रस्ता 30 महिन्यात पूर्ण होईल. पण ईगलने काय केलंय, आतापर्यंत 7-8 किलोमीटर काम केलंय. ते पण कुठलं केलंय?
एकच लाईन.
एक लेन केले, सिंगल लेन केले. मग जर आपण 8 किलोमीटर सिंगल लेन पकडली तर 4 लेन किती झाली? 4 किलोमीटर. 4 किलोमीटर रस्ता जर ते आता करतात, जेव्हा त्यांना 20 किलोमीटर करायचं आहे म्हणजे 16 किलोमीटर ते मागे आहेत. याच्यावर कोणी चर्चा करतो का? जर 800 कोटी आले, ह्यो टेंडर यांनी निधी आणला, माझं म्हणणं आहे निधी आणण्यात, रस्ता मंजूर होण्यात, या रस्त्याचे खड्डे भरण्यात आमचा काहीच वाटा नाही. मी तुमच्या समोर सांगतो, आम्ही श्रेय घ्यायला बसलो नाही. आजच जाहीर करतो की उद्या जरी हा रस्ता बनला, खड्डे भरले, चांगला रस्ता झाला तरी आम्हाला श्रेय देऊ नका. हे आमदाराला श्रेय द्या, खासदाराला श्रेय द्या, इथल्या नेत्यांना श्रेय देऊन वाटून टाका. त्या श्रेयवादाच्या लढाईत आम्हाला ठेवूच नका. जरी उपोषण माझं काय बरं वाईट झालं तरी मला श्रेय देऊ नका. माझं या रस्त्यासाठी योगदान शून्य असं समजा. पण एकदा तो रस्ता करा, माझ्या लोकांचे हाल दूर करा. आपण मागच्या वेळेस आंदोलन केल्यानंतर आम्ही मागणी केली की याला ऑथॉरिटी इंजिनियर नेमायचा आहे. ऑथॉरिटी इंजिनियर अपॉइंट करण्याचं टेंडर 3 वेळा रिकॉल झालं आणि आता त्याचा मागच्या महिन्यामध्ये याला ऑथॉरिटी इंजिनियर नेमला आणि ऑथॉरिटी इंजिनियरसाठी कोट्यावधी रुपये तरतूद आहे, 2-3 कोटी रुपये शासन देणार आहे की यांनी या रस्त्यात सुपरविजन करायचं. ते सुपरविजन केलं जात नाही. म्हणजे आपण 800 कोटीचा रस्ता बोंबलतो, कॉन्क्रीटचं काम सुरू आहे, पण त्या कामाच्या दर्जाचं काय? 12 वर्ष हा रस्ता टिकला पाहिजे असा रस्ता जर व्हायचा असेल तर आपण लक्ष द्यायचं की नाही? आपण ते काम क्वालिटी झालं पाहिजे याची अपेक्षा ठेवायची की नाही, की कोणीतरी थूक लावून निघून जायचं? आता तुम्हाला हे का सांगतो मी क्वालिटीचं, तर क्वालिटीच्या रस्त्या बाबतीत जर आपण बोलायला गेलो तर जिजाऊ कंस्ट्रक्शन आणि मयूर कंस्ट्रक्शननी रिसेंटली जी कामं केलेत, म्हणजे कुठली ती दुरुस्तीचे 46 कोटी 100 कोटी सोडून द्या, 2024 मध्ये त्यांना जी वर्क ऑर्डर मिळाली 6/8/2024 ला मे जिजाऊ कंस्ट्रक्शन रोड बिल्डर यांना दिलेली नोटीस तुम्हाला मी वाचून दाखवतो. 20/3/2025 ही नोटीस इथे माझ्या समोर आहे आणि या नोटीसची कॉपी मी तुमच्या बंचमध्ये दिलेली आहे. या नोटीसमध्ये दिलेले वाक्य वाचतो, ते वाक्य ऐका. भिवंडी माढा महामार्गावर सुरू असलेल्या कामाबाबत जिजाऊ कंस्ट्रक्शनला लेटर लिहिलंय. त्यात काय लिहिलंय? अस्नोली 74 ते 74 500 ते 74 718, म्हणजे चेंजेस नंबर आहेत. दुगाड फाटा, पालखणे, सागर हॉटेल या ठिकाणी माझं एकही वाक्य नाही. या ठिकाणी पूर्ण झालेल्या कॉन्क्रिटीकरणावर काही ठिकाणी PQC पॅनलला तडे गेलेले आहेत व पृष्ठभाग खराब झालेला आहे. PQC panel म्हणजे काय? रस्त्या जो बनवलेला कॉन्क्रीटचा रस्ता त्याला PQC panel म्हणतात. अभियांत्रिकी भाषेत त्याला PQC panel म्हणतात, म्हणजे कॉन्क्रीटचा पॅच.
पीक्यूसी पॅनल तरीही आपण आपल्या मार्फत खराब झालेल्या पीक्यूसी पॅनल दुरुस्तीबाबत कोणतीही कारवाई आपल्याकडनं झालेली नाही. म्हणजे याचा अर्थ त्यांनी याआधी नोटीस काढल्या. त्यामध्ये काय म्हणतात, आपणास सूचित करण्यात येते की, कोण म्हणते, सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणतो, आपल्याला सूचित करण्यात येते की पीक्यूसी पॅनल तोडून नव्याने पॅनल बसवण्यात यावे व याबाबत केलेल्या कारवाईचा अहवाल आम्हाला कळवावा. काय बोलले, तुम्ही बनवलेला रस्ता तोडून परत बनवा, एवढा निकृष्ट झालेला आहे. म्हणजे जर आता यांनी लेटेस्ट केलेला पालकने सागरदाबा आपल्या भिवंडी तालुक्यात जो रस्ता केलाय, दोघांना नोटीस आहे, ही जिजाऊ कंस्ट्रक्शनला आहे 20/3ला, मयूर कंस्ट्रक्शनला नोटीस आहे. आणि मयूर कंस्ट्रक्शन नोटीस मध्ये काय लिहिलंय की तुम्ही केलेल्या कामावर अपघात होण्याची शक्यता आहे, अपघात नाकारता येणार नाही, कृपया तुम्ही रस्ते काम करा, नाही तर अपघातही जबाबदार तुम्ही असाल. मग एखादा अपघात झाला जेव्हा आम्ही सांगतो ठेकेदारावर गुन्हा दाखल करा, ते चुकीचं आहे का? शासनाने सांगितलेलं आहे की अपघाताला ठेकेदार जबाबदार आहे. ठेकेदार जेव्हा अग्रीमेंट करतो शासनाबरोबर, कॉन्ट्रॅक्ट घेतो, तेव्हा तो पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी घेतो की हे काम बनवण्याचं काम माझं आहे, हे कामाला अपघात मुक्त रस्ता करण्याचं काम माझं आहे, त्याचेच मी पैसे घेतो. या नोटीस आम्ही तुम्हाला दिलेल्या आहेत. जर या कंस्ट्रक्शन कंपनीने पुन्हा एकदा ब्लॅकलिस्टेडच्या प्रस्तावानंतर पण या रस्त्याचं काम घेतलं आणि या रस्त्याच्या कामामध्ये या कंपनीने 40 कोटीचा रस्ता बनवला आणि त्यामध्ये अशा प्रकारच्या तडा गेल्या, तर तुम्हीच मला सांगा, परत या कंपनीला हे काम देण्याचं आपण मान्यता द्यायची का? आपण या कंपनीने काम मिळावं अशी इच्छा व्यक्त करायची का? मग ही कंपनी ब्लॅकलिस्टेड करण्याची जी विधानसभेतली घोषणा आहे त्याच्या अंमलबजावणीची मागणी करणं म्हणजे कोणता गुन्हा आम्ही करतो तो आम्हाला सांगा. जर तो गुन्हा असेल तर आज पत्रकार बांधव तुमच्या सगळ्यांसमोर सांगतो, आजच मी माघार घेतो, आजच मी सांगतो की ही मागणी मी माझ्या मागणीतून काढून टाकतो, माझ्या सरकारच्या परवानगीशिवाय सांगतो मी. का जर तुम्हाला योग्य वाटत असेल का जर अशा प्रकारचा भ्रष्टाचार आहे, हे सगळे पुरावे आहेत माझ्याकडे, असं असताना जर जिजाऊ कंस्ट्रक्शन या कंस्ट्रक्शन कंपनीबद्दल आम्ही बोलायचं नाही, जिजाऊ कंस्ट्रक्शन या भ्रष्टाचार करणाऱ्या कंस्ट्रक्शन कंपनीबद्दल आम्ही जर बोलायचं नाही, असं जर समाजाचं म्हणणं असेल, असं जर कोणाचं म्हणणं असेल तर आम्ही आजच ही मागणी डिलीट करून टाकतो. काय चुकीचं मागतो आम्ही? मग बांधकाम मंत्री बोलले ते आम्ही मागतो, सार्वजनिक बांधकाम विभागाचा मुख्य अभियंता बोलला ते आम्ही मागतो. मग याच्यावर कुठला लोकप्रतिनिधी उघडपणे का बोलत नाही? इथल्या खासदाराने बोलावं, इथल्या खासदाराला माझं आव्हान आहे, खासदार आमचे जबाबदार, आम्हाला रिस्पॉन्सिबल आहेत, खासदार आम्हाला आम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहेत, या भिवंडी लोकसभेचे प्रतिनिधी करतात. इथला स्थानिक आमदार शांताराम मोरेंना माझं आव्हान आहे, त्यांनी जाहीरपणे बोलावं की का तुमच्या मुख्य अभियंत्यांनी लिहिलेलं पत्र विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये तुम्ही सदस्य आहात विधिमंडळाचे आणि तुम्ही जा विचारला पाहिजे. आश्वासन समिती नावाचा एक प्रकार असतो, जेव्हा अशा प्रकारचं आश्वासन विधान परिषद दिलं जातं तेव्हा ते पूर्ण करण्यात जर झालं नाही तर आश्वासन समितीने जाब विचारायचा असतो संबंधित मंत्र्याला किंवा संबंधित सदस्याला.
म्हणजे थोडक्यात ही कंपनी शासनाला पण फाट्यावर मारते.
शासनामध्ये माझा प्रश्न असा आहे की जर विधान परिषद घोषणा होऊन जर ही कंपनी पुन्हा काम घेत असेल तर या कंपनीवर नक्की कोणाचा वरद असते याचा शोध तुम्ही घेतला पाहिजे पत्रकारांनी.
म्हणजे लोकांनी यांच्या विरोधात भविष्यात कोणी बोलणारही नाही. एखादा बोलला तर त्याला काय कुठे गायब करतील काय माहीत पडणार नाही. की ज्या कंपनीच्या बाबतीत विधान परिषदेमध्ये रवींद्र चव्हाण यांनी घोषणा केली आहे त्या जिजाऊ कंस्ट्रक्शनने या रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलाय असं माझं नाही तर या सगळ्या पेपरचं म्हणणं आहे. तर या सगळ्या या कंपनीला ब्लॅकलिस्टेड करण्याचा जो प्रस्ताव शासन स्तरावर प्रलंबित आहे किंवा रवींद्र चव्हाणांनी घोषणा केल्याप्रमाणे तातडीने ब्लॅकलिस्टेड करून टाकावं असं आम्हाला जाहीर करून टाकावं, म्हणजे जाहीर त्यांनी ऑलरेडी केले पण ते ऑफिशियली आम्हाला त्यांनी कळवावं, म्हणजे आमची मागणी पूर्ण होईल.